नमस्कार, मी मनीषा, मनीषा's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी काय करणार आहे, हरभऱ्याच्या डाळीपासून बेसन. ही हरभऱ्याची डाळ चार पाच तास आपण पाण्यात भिजत ठेवली होती. आता ती आपण मिक्सरला थोडीशी जाड जाड भरड अशी वाटायची, खूप बारीक नाही करायची, ती वाटून घेऊ. तोपर्यंत इथे पाणी उकळायला ठेवूया. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यात ही डाळ वाटून घेऊया. बघा आता डाळ बारीक वा थोडी जाडी भरड वाटलेली आहे. आता आपण ह्या चाळणीला तेल लावून घेऊया. बघा आता ह्याला तेल लावले, हे आपण सगळ्याकडे पसरून घेऊया. आणि त्यामध्ये ही वाटलेली डाळ त्यामध्ये ही वाटलेली डाळ ह्या चाळणीमध्ये टाकून घेऊया. आता ही बाजूला ठेवूया, अजून एकदा वाटून घेऊया. अजून थोडी डाळ आहे ती एकदा वाटून घेऊया. बघा आता हे सुद्धा वाटून झालंय. आता हे आपण ह्याच्यामध्ये लावून घेऊया. डाळ चांगली भिजली की वाटून पटकन होते. थोडं थोडंसं पाणी टाकून मी वाटलेली आहे, कोरडं वाटल्या जात नाही. हे असं लावून घ्यायचं. हे बरोबर पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं. बघा आता इथे मी पाणी ठेवलं होतं उकळायला, ते उकळलं आहे. आता त्यावरती आपण ही चाळण ठेवायची आणि हे जे पीठ आहे हे जे पीठ आहे ते पंधरा मिनटं उकळून घ्यायचं. पीठ शिजेपर्यंत आपण इथे मिरची लसूण वाटून घेऊया आणि दोन बारीक कांदे चिरून घेऊया. हे बघा मिरची आणि लसूण मी बारीक वाटून घेतले, हे बाजूला ठेवूया आणि दोन कांदे चिरून घेऊया बारीक.
असेच आता आपण सगळे कांदे चिरून घेऊया. बघा आता इथे कांदा चिरून तयार आहे, कोथिंबीर आहे, फोडणीसाठी कढीपत्ता आहे. आता फक्त हे शिजवून थंड झाल्याशिवाय काहीच नाही करता येत. जेव्हा हे शिजन आणि थंड होईल त्यानंतर आपण भेटू. बघा आता आपण झाले का, उकडले का बघू, शिजले का बघू. बघा छान झालंय, शिजलंय. आता आपण सुरी घालून बघू. हे बघा हे शिजलेलं आहे. आता आपण हे थंड होऊन देऊया. बघा आता हे थंड झालंय. त्याच्या खापा करून घेतल्या थंड होण्यासाठी. त्याच्या अशा खापा सुटल्या की ते शिजलं. आता याला मी खिसून घेणार. तुम्ही कुस्करला हाताने तरी चालेल, मी त्याला असं खिसून घेणार. हे असं बारीक खिसणीने खिसायचं, म्हणजे त्याच्या गाठी राहत नाही. आपण आता हे असं सगळं खिसून घेऊया. खिसलं की ते छान मोकळं होतं, चिकट होत नाही. हे बघा हे छान असं मोकळं होतं. आता आपण बाकीचे सगळे खिसून घेऊया. बघा आता हे खिसून झालंय, कसं मोकळं झालंय छान. हे बघा आता आपण कढई ठेवून घेऊ आणि पुढची प्रोसेस करू. आता आपण कढई ठेवून घेऊ, गॅस चालू करूया आणि तेल गरम करायला ठेवू.
बघा आता तेल तापलंय, आपण त्यात टाकूया जिरे, कढीपत्ता, वाटलेली मिरची आणि लसूण. तेलात बघा आता मी जिरे, कढीपत्ता, मिरची, लसूणची पेस्ट हे टाकले. आता ते थोडं परतून घेऊ आणि मग त्यामध्ये कांदा टाकूया. आता यात आपण कांदा टाकून घेऊ. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत मी. आता कांदा चांगला परतून घेऊया. कांदा भाजण्यासाठी आपण त्यात थोडे मीठ घालूया, म्हणजे कांदा पटकन शिजतो. आता गॅस बारीक करू आणि त्यावर झाकून ठेवूया. आता आपण चेक करूया. कांदा हलवून घेऊ, त्यात थोडी हळद टाकूया. कांदा बघा गुलाबी रंगावरती आला लगेच. मीठ टाकलं की कांदा पटकन शिजतो. त्यात हळद टाकूया आणि हलवून घेऊया. बघा आता कांदा शिजलाय. आता आपण त्यामध्ये वाटलेली डाळ, ते जे शिजलेलं मिश्रण आहे ते टाकून घेऊ. बघा किती छान मोकळं झालंय.
तर ह्याच्यामध्ये परतून घेऊ. त्यात आपण थोडे मीठ टाकूया. मग असे थोडे टाकले होते कांद्यापुरती, आता थोडेसे आणखीन टाकून घेऊया. ते छान मिक्स करून घेऊ. आणि त्यावर आपण झाकण ठेवूया. एक पाच मिनटं वाफ काढून घेऊ. आता आपण उघडून बघूया. बघा आता झालंय आपलं मोकळं डाळीचं बेसन. त्यावर टाकूया आपण कोथिंबीर. एकदा हलवून घेऊया. तयार आहे आपलं हरभरा डाळीचं मोकळं बेसन. कसं झालंय सांगा. बघा तयार झालंय आपलं मोकळ्या हरभरा डाळीचं मोकळं बेसन.